खरं तर जरांगेच्या मागं 5% लोक सुद्धा राहिलेले नाहीत, कारण की जरांगे संपलेला. गेल्या वेळी जरांगेनी जर वाशीहून परत आला नसता तर नक्कीच मराठा समाजाला कुठेतरी न्याय मिळाला असता. परंतु जरांगेच्या ज्या मागण्या राहिल्यात ह्या मागण्याच कुठेतरी असंवैधानिक आहेत. परंतु जरांगेला डोकं नसल्यामुळं कुठेतरी काय मागतोय आपण, सरकार काय देऊ शकतंय का नाही शकतंय, कारण की समाजामध्ये काय ते याच्याशी त्याला काही घेणं देणं नाही. स्वतःची प्रसिद्धी जरांगेच्या मागं आता कुत्रं बी राहिलेलं नाही आणि जालना जिल्ह्यात तर कोणीच नाही. फक्त राहिला विषय बीड जिल्हा जर म्हटलं, परंतु आता बीड सोडता महाराष्ट्रातील कुठलीही जनता, विशेषतः जालन्यातली जनता जरांगेच्या पाठीशी राहिली नाही, त्यामुळे जरांगे हा विषय संपलेला आहे.
की आपला गरीब गरजवंत मराठा मराठवाड्यातला त्याला आरक्षण नाही. आणि ती अगोदर आम्ही गेलो जळगाव, धुळे, अमळनेर, अकोला, अमरावती, आम्ही सोलापूर गेलो, सांगली गेलो, सातारा गेलो, फलटण गेलो, भोर गेलो, आम्ही विदर्भ बघितला, खानदेश बघितला, कोकण बघितला, पश्चिम महाराष्ट्र बघितला, मराठवाडा बघितला. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश, कोकणात मराठ्यांना आरक्षण मिळालं म्हणून एवढी लाखा लाखाची जी गर्दी ते पश्चिम महाराष्ट्राचे विदर्भातले लोक त्यांचे हे करीत नव्हते. ते म्हणत होते आम्ही ऑलरेडी कुणबी. ते साधा सर्वसामान्य आमच्या मराठ्याला एखाद्याला ठेच जरी लागली, आता डिवायडेशन नाही, आम्ही आता सगळे एक आहे म्हणून.
मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं फक्त मराठवाड्यातले लोक आहेत, दुसरीकडचे नाहीत, असं काही जण म्हणतात.
अहो साहेब, आता पश्चिम महाराष्ट्रात दौरा मी करून आलो दादासोबत. आम्ही सोलापूर गेलो, सांगली गेलो, सातारा गेलो, फलटण गेलो, भोर गेलो, अहिल्यानगर गेलो. अगोदर आम्ही गेलो जळगाव, धुळे, अमळनेर, अकोला, अमरावती हा भाग फिरून आलो. कुठं हे नाही तुम्ही म्हणजे आम्ही विदर्भ बघितला, खानदेश बघितला, कोकण बघितला, पश्चिम महाराष्ट्र बघितला, मराठवाडा बघितला. त्या लोकांना जरी आरक्षण असलं तर त्यांना कळालेलं आहे की आपला गरीब गरजवंत मराठा मराठवाड्यातला त्याला आरक्षण नाही. आणि तिकडे कोण म्हणतं आरक्षण आहे? सगळ्यांना आरक्षण नाही साहेब. मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्यामुळं पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश, कोकणात मराठ्यांना आरक्षण मिळालं म्हणून एवढी लाखा लाखाची जी गर्दी सभायला होती ना, हे तेच कारण आहे. कशाला आले असते ते? इतक्या वर्ष जे काही आमचे लोक लढले ना, तर ते पश्चिम महाराष्ट्राचे विदर्भातले लोक त्यांचे हे करीत नव्हते. ते म्हणत होते आम्ही ऑलरेडी कुणबी ते. पण मराठा तो कुठलाही असो, त्याच्यात आता पहिले कसं होतं, मी पाटील, मी देशमुख, हे जे जे उपजाती हे जे होतं ना, हे आम्ही आता कमी केलेलं. फक्त आमच्यासाठी फक्त मराठा आणि मराठ्यावर कुठं बी आच आली, साधा सर्वसामान्य आमच्या मराठ्याला एखाद्याला ठेच जरी लागली तर पुरे 6 कोटी मराठे घायाळ होतील अशी ताकद आम्ही निर्माण केलेली. त्याच्यामुळं आता डिवायडेशन नाही, आम्ही आता सगळे एक आहे म्हणून एक मराठा लाख मराठा पहिली घोषणा होती, आता एक मराठा कोटी मराठा आमची घोषणा आहे.